राज्य मंत्रिमंडळाच्या आज 12:30 वाजता मंत्रालयात बैठक. बैठकीमध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचा आढावा घेतला जाईल. आज विदर्भाला पावसाचा ऑरेंज अलर्ट. 14 आणि 15 मेला विदर्भातील गडचिरोली, यवतमाळ, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मुसळधार अवकाळी पावसाचा इशारा. सलग पाचव्या दिवशी नाशिककरांना अवकाळी पावसानं झोडपलं. शहरामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ. नाशिकला अवकाळी पावसानं झोडपलं. मुसळधार पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचलं तर अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या आणि झाडं उन्मळून पडण्याच्या घटना. नाशिक शहरासह त्र्यंबकेश्वरमध्ये अवकाळी पाऊस. काल दिवसभरात नाशिक शहरात 21 मिलीमीटर पावसाची नोंद. त्र्यंबकेश्वराच्या रस्त्यांना नदीचं स्वरूप. बीड जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पाऊस. गेवराई, पाटोदा, वडवणी भागासह इतर ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे वातावरणात गारवा. काढणीला आलेल्या पिकांचं मोठं नुकसान. सलग दुसऱ्या दिवशी लातूरमध्ये अवकाळी पावसाची धुवाधार बॅटिंग. अवकाळी पावसामुळे छोट्या मोठ्या नाल्यांना पुराचं स्वरूप. जालन्याच्या भोकरदन तालुक्यात अवकाळी पावसाचा जोर. राजूर, बिलोरा, लिंगेवाडी, वालसा गावामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. एकाच पावसात ओढे नाले भरले. पावसामुळे फळपिकांना फटका बसण्याची शक्यता. धाराशिव जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा तडाखा. शेतकऱ्यांचं नुकसान. मात्र कडाक्याच्या उन्हात पावसानं हजेरी लावल्यानं वातावरणात गारवा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील करमाडमध्ये गारांसह अवकाळी पाऊस. पावसामुळे कलिंगड वाहून गेली. लातूरच्या हरंगुळ खुर्दमध्ये पावसाचा आंब्याच्या बागांना मोठा फटका. पिकाला फटका बसल्यानं आंबा उत्पादक शेतकरी अडचणीत. नांदेड शहरासह ग्रामीण भागात अवकाळी पावसाचं थैमान. अर्धापूर तालुक्यातील पारडीमध्ये काढणीला आलेली केळीची बाग जमीनदोस्त. लवकरात लवकर पंचनामे करून जास्तीत जास्त मदत द्यावी, शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी. नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा अवकाळी पाऊस. 5 दिवसांपासून अवकाळी पावसाची हजेरी, तर अवकाळीमुळे नागरिकांची तारांबळ. सातारा जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस. पाटण तालुक्यातील ढेबेवाडी परिसराला जोरदार पावसानं झोडपलं. अनेक ठिकाणी पाणी साचलं तर झाडंही उन्मळून पडली. सिंधुदुर्गाच्या सावंतवाडी तालुक्यात अवकाळी पाऊस. बांदा, इन्सुली, आकेरी परिसरात अवकाळीचा तडाखा. उकाड्यानं त्रस्त नागरिकांना दिलासा. अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यात अवकाळी पावसाची वादळी वाऱ्यासह हजेरी. दरम्यान वीज कोसळून 2 जनावरं मृत्युमुखी पडली तर 4 घरांची पडझड. मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांमध्ये पूरसदृश परिस्थिती.
बीडमध्ये पेट्रोल पंपावरील छत कोसळलं, 2 जण जखमी, तर वादळी वाऱ्यामुळे झाड उन्मळून पडली, विजेचे खांबही कोसळले. पोलीस वसाहतीतील इमारतीच्या खिडकीची तावदानं फुटली, घरातले लोक जखमी. छत्रपती संभाजीनगरमध्ये अवकाळी पाऊस, वेरूळची लेणी पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांची धांदल उडाली. अवकाळी पावसामुळे नांदेडच्या स्थलांतरित कौठा बस स्थानकामध्ये चिखल. अचानक आलेल्या पावसामुळे प्रवाशांची प्रचंड गैरसोय झाली. दरम्यान प्रवाशांनी बस स्थानकाची स्थिती पाहून संताप व्यक्त केला. राज्य सरकारच्या गाळयुक्त शिवार योजनेचा 35,000 शेतकऱ्यांनी लाभ घेतला. यासाठी शासनाकडून 1,500 कोटी रुपये खर्च. आर्थिकदृष्ट्या दुर्बल शेतकऱ्यांना योजनेचा फायदा. वर्ध्यामध्ये यंदा 3,000 हेक्टरवर तिळाची पेरणी. शेतकऱ्यांनी बाजार समितीतच तीळ विक्रीसाठी आणावा, बाजार समितीचं आवाहन. त्यासाठी बाजार समितीतच सुविधा उपलब्ध. राज्यभरातील तब्बल 41,199 ग्राहकांनी नवीन वीज जोडणी मिळावी म्हणून महावितरणकडे अर्ज केले, पैसेही भरले, मात्र वीज जोडणी अद्याप नाही. यामुळे ग्राहकांकडून महावितरणच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त. आज 10वी बोर्डाचा निकाल जाहीर होणार. अधिकृत संकेतस्थळावर दुपारी 1 वाजल्यापासून निकाल ऑनलाईन पाहता येईल. मुंबई विद्यापीठाचा अमेरिकेतल्या सेंट लुईस विद्यापीठासोबत करार. MS in chemical सायन्सेसमध्ये सहपदवीसाठी मुंबई विद्यापीठानं पुढाकार घ्यावा. या शैक्षणिक वर्षांपासून विद्यार्थ्यांना सहपदवीचं शिक्षण घेता येणार. शिवशाही बसचं रूपांतर हिरकणी बसमध्ये केलं जाणार. राज्य परिवहन महामंडळाच्या सदस्यांच्या बैठकीत निर्णय. पहिल्या टप्प्यात 7 शिवशाही बसेसच्या रचनेत बदल केला जाईल. राज्यभरातील 34,500 वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं थकीत वेतन. जानेवारीपासून वेतन मिळालं नसल्यानं कर्मचारी आर्थिक संकटात. यामुळे संतप्त वैद्यकीय कर्मचाऱ्यांकडून उद्यापासून उपोषणाचा इशारा. ऑनलाईन मालमत्ता कर भरण्यासाठी KYC पूर्ण करा. विविध सोयीसुविधांचा ऑनलाईन पद्धतीनं लाभ घ्या, मुंबई महापालिकेचं आवाहन. डोंबिवली MIDC निवासी भागातील नाल्यांची कामं अर्धवट, परिसरात दुर्गंधी, नागरिकांकडून संताप व्यक्त. पावसाळ्यापूर्वी नाल्यांची कामं पूर्ण करण्याची मागणी. वाशिम शहरात काल 2 समुदायांमध्ये गोंधळ. फेरीवाल्यासोबत झालेल्या किरकोळ वादातून 2 गटांमध्ये राडा. 100 ते 150 जणांनी काठ्या तलवारींनी गाड्यांची तोडफोड केली. शहरात तणावपूर्ण शांतता, आरोपींचा शोध सुरू. बुलढाण्याच्या नांदुरा शहराजवळ भीषण अपघात. कार आणि ट्रकची धडक होऊन अपघातात 3 जणांचा मृत्यू तर 4 जण गंभीर जखमी. Operation Sindoor फक्त स्थगित, अजून थांबलेलं नाही. देशाला उद्देशून केलेल्या भाषणात पंतप्रधान मोदींचं मोठं वक्तव्य. यापुढे पाकिस्तानच्या हालचालींवर लक्ष ठेवणार, मोदींकडून स्पष्ट. भारताच्या जोरदार हल्ल्यांमुळे बिथरलेल्या पाकिस्ताननं शस्त्रसंधीची याचना केली. मोदींकडून मोठी माहिती. पाकिस्तान गुडघ्यावर आल्यानंच शस्त्रसंधी केल्याचंही स्पष्ट.
6 आणि 7 तारखेच्या मध्यरात्री दहशतवाद्यांना धडा शिकवला, आमच्या बहिणींच्या कपाळावरचं कुंकू पुसण्याचा बदला घेतला, ऑपरेशन सिंदूरवर पंतप्रधान मोदींचं भाष्य. भारतानं 100 पेक्षा अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला, दहशतवाद्यांच्या ट्रेनिंग सेंटरवर थेट प्रहार केला, पंतप्रधान मोदींची माहिती. Narendra Modi ंनी पुन्हा एकदा ठामपणे सांगितलं, भारताच्या शत्रूंनी जराही चूक केली तर भारत त्याचं त्याच क्षणी जोरदार प्रत्युत्तर देईल, अमित शहांनी एक्सवर पोस्ट करत प्रतिक्रिया दिली. पंतप्रधान मोदींनी जगासमोर भारताचं दहशतवादाबाबतचं धोरण मांडलं. मोदींचं भाषण हे भारताच्या भावनेचं प्रतीक, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं वक्तव्य. पंतप्रधानांचं संबोधन म्हणजे दहशतवादाविरुद्ध नवीन भारताच्या धोरणाची स्पष्ट घोषणा. Operation Sindoor केवळ लष्करी कारवाई नाही, ती आपल्या बहिणी आणि मुलींच्या सन्मानाचं रक्षण करण्याचा संकल्प आहे, योगी आदित्यनाथ यांचं वक्तव्य. पंतप्रधान Narendra Modi ंनी भारताची रोखठोक भूमिका मांडली. टेरर आणि टॉक एकत्रित होणार नसून चर्चा झाली तर ती फक्त पाकव्याप्त काश्मीरमध्ये होईल, असं मोदींनी स्पष्टपणे जगाला सांगितलं. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आंची प्रतिक्रिया. पंतप्रधानांनी धाडसानं पहलगाम आणि पाकिस्ताननं केलेल्या अनेक कुरापतींचा बदला घेतला. भारतीय सेनेनं पाकिस्तानचे एअरबेसेस आणि डिफेन्स सिस्टीमला नेस्तनाबूत करण्याचं काम केलं, त्यांना सल्यूट, खासदार प्रफुल्ल पटेल यांची प्रतिक्रिया. पंतप्रधानांनी ऑपरेशन सिंदूरबद्दल माहिती दिली, परंतु ट्रम्प यांनी केलेल्या व्यापार आणि शस्त्रसंबंधी केलेल्या वक्तव्यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. आमची मागणी आहे विशेष अधिवेशन बोलवा, म्हणजे संपूर्ण देशाला याबाबत माहिती कळेल, पवन खेडांची प्रतिक्रिया. भारत आणि पाकिस्तानमधील सद्यस्थितीवर अमेरिकेची ब्रिटनशी चर्चा. लष्करी कारवाई रोखण्याबाबत दोन्ही देशांमधील एकमत कायम ठेवण्याची चर्चा झाली. आमचा लढा अतिरेक्यांशी होता, पाक लष्कराशी नाही. मात्र पाक लष्करानं अतिरेक्यांची मदत केली, त्यामुळे झालेल्या नुकसानाला पाकिस्तानच जबाबदार, सैन्य दलांकडून भूमिका स्पष्ट. भारताच्या हवाई संरक्षण प्रणालीची उत्तम कामगिरी. आकाश या भारतीय प्रणालीनं पाकिस्तानचे मिसाईल पाडले, वायुदलाची माहिती. पाकिस्ताननं तुर्की बनावटीचे ड्रोन वापरले तर पाकचे सर्व ड्रोन भारतानं परतवून लावले, भारतीय वायुदलाची माहिती. पाकिस्तान काल्पनिक कहाण्या बनवतोय, खोटी माहिती देणं ही पाकची जुनी सवय, भारतीय सैन्यदलाची माहिती. गरज पडलीच तर पुढील मिशनसाठी वायुदल सज्ज. भारताचे सर्व वायुदल तळ यंत्रणा कार्यान्वित, भारतीय वायुदलाची माहिती. पाकिस्तानला सहकार्य करणाऱ्या तुर्कस्तान देशाबाबत सरकारनं निर्णय घ्यावा, तुर्कीच्या पर्यटनावर बंदीचा निर्णय घ्यावा, पर्यटन समितीचे अध्यक्ष दत्ता भालेराव यांची मागणी. जम्मू विभागातील दोडा, किश्तवाड, रियासी आणि रामबन जिल्ह्यातील सर्व सरकारी आणि खासगी शाळा आजपासून सुरू होणार, तर कठुआ, जम्मू, राजौरी, पूंछ, सांबा आणि उधमपूर जिल्ह्यातील सर्व शाळा बंद राहतील. फिरोजपूरमधील सर्व शाळा पुढच्या 48 तासांसाठी बंद राहणार. शांत रहा आणि जिल्हा प्रशासनाकडून येणाऱ्या संदेशांकडे लक्ष ठेवा, प्रशासनाचे निर्देश.
एका वर्षाच्या बाळाला सोडून बीएसएफ महिला जवान देशसेवेसाठी रवाना. मातृप्रेम बाजूला ठेवत देशसेवा निवडणाऱ्या अमरावतीतील बोरगाव पेठ येथील बीएसएफ महिलेचा व्हिडिओ समोर. पाकिस्तानचं समर्थन करणाऱ्या तुर्की आणि अझरबैजान राष्ट्राच्या पर्यटनावर बंदी, नागपूरच्या ट्रॅव्हल एजंट असोसिएशन ऑफ इंडियाचा निर्णय. जम्मू काश्मीरमधील श्रीनगर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून 14 मे पासून हज विमानसेवा पुन्हा सुरू होणार. इंडिगोनं जम्मू, श्रीनगर, लेह, चंदीगड आणि राजकोट येथील आजची सगळी उड्डाणं रद्द केली आहेत. प्रवाशांच्या सुरक्षिततेचा विचार करून हा निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय. ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी भाजप तिरंगा यात्रा काढणार, सूत्रांची माहिती. आजपासून 23 मे पर्यंत देशभरात तिरंगा यात्रा काढली जाणार. यामध्ये भाजपचे वरिष्ठ नेते सहभागी होणार. राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चानंतर पवार काका पुतणे एकत्र. सहकार क्षेत्राच्या मंचावर शरद पवार आणि अजित पवारांमध्ये मनमोकळा संवाद. दोघांच्या संवादाकडे सगळ्यांचं लक्ष. सहकारात चुकीची कामं करून सत्तेत सहभागी होणाऱ्यांना सुतासारखं सरळ केलं पाहिजे, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. संजय राऊत जरी सकारात्मक असले तरी युतीबाबत अद्याप कोणतीही चर्चा झाली नाही, मनसे नेते संदीप देशपांडेंची प्रतिक्रिया. तर युतीबाबत ठरवण्याचा संपूर्ण अधिकार राज ठाकरेंकडे असल्याचंही स्पष्ट केलं. आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे 2 दिवसांच्या नाशिक दौऱ्यावर. 15 आणि 16 मे रोजी नाशिकमधील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार. ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदार, खासदार आणि जिल्हा प्रमुखांची 17 मे रोजी बैठक. उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार. सध्याची परिस्थिती आणि पुढच्या महिन्यात येणाऱ्या शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर बैठक. सरन्यायाधीश पदासाठी सुमारे 6 महिने काम केल्यानंतर सरन्यायाधीश संजीव खन्ना आज निवृत्त होणार. मुंबई महापालिकेच्या प्रस्तावित मत्स्यालयाच्या निविदा प्रक्रियेत अनियमितता, त्यामुळे निविदा प्रक्रिया तात्काळ रद्द करण्यात यावी, समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख यांची मुख्यमंत्री फडणवीसांकडे मागणी. 2022 मध्ये पद्मश्री पुरस्कार मिळालेले डॉक्टर सुब्बन्ना अय्यप्पन यांचा संशयास्पद मृत्यू, त्यामुळे खळबळ. शनिवारी श्रीरंगपट्टणाजवळील कावेरी नदीमध्ये मृतदेह आढळला. कर्नाटक पोलिसांकडून तपास सुरू आहे. दुबईतील भक्तांकडून नक्षीकाम केलेले ओम साई सुवर्णजडित नाव साईचरणी अर्पण या सुवर्णदानाची किंमत 24.5 लाख रुपये असल्याची माहिती.
IPLचे उर्वरित सामने 17 मे पासून खेळवले जाणार, तर 3 जूनला अंतिम सामना खेळवला जाईल. पात्रता फेरीचे सामने 29 ते 1 जून दरम्यान खेळवले जातील. पाकिस्तानमध्ये 4.6 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप, राष्ट्रीय भूकंप केंद्राची माहिती. संभल शाही जामा मशीद प्रकरणी आज अलाहाबाद उच्च न्यायालयात सुनावणी. मशीद समिती उत्तरपत्र सादर करणार. न्यायमूर्ती रोहित रंजन अग्रवाल यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी. 18 मे रोजी इस्रो EOS-09 उपग्रह प्रक्षेपित करणार. पृथ्वीचे अतिशय स्पष्ट छायाचित्र पाठवणारा हा उपग्रह असेल. लष्करी ऑपरेशन आखण्यातही मदत होणार. अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार युद्ध कमी करण्यासाठी करार. वॉशिंग्टन आणि बीजिंगमध्ये परस्पर शुल्क कमी करण्याबाबत नव्या करारावर सहमती. दोन्ही देश पुढील 90 दिवसांसाठी एकमेकांवर लादलेलं शुल्क 115% कमी करणार. ब्रह्मोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी गरुड वघन सेवाई शोभायात्रा. या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी वरदराजा पेरुमल मंदिरात हजारो भाविकांची गर्दी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.